नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी बनवणार आहे खमंग आणि कुरकुरीत कोथिंबीर वडी. तर चला मग कोथिंबीर वडी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी या ठिकाणी एक कोथिंबीरची जुडी घेतली होती, ती चांगली निवडून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि एका कपड्यावरती फॅन खाली थोडा वेळ 10 ते 15 मिनिटं सुकायला ठेवली. नंतर त्यातलं पूर्ण पाणी सुकल्यानंतर ती अशा पद्धतीने एकदम बारीक कट करून घेतली. नंतर याच्या पुढची प्रोसेस बघूया. तर त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये 8-10 हिरव्या मिरच्या टाकल्या. त्यानंतर थोडासा लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि अर्धा चमचा जिरे टाकले. आता याचं आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटण तयार करायचं आहे. हे बघा, याचं असं मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटण तयार केलं. त्यानंतर बारीक कट केलेली जी कोथिंबीर आहे त्यामध्येच मी 1.5 वाटी बेसन पीठ टाकते. नंतर यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ टाकते. तांदळाच्या पिठाने आपली कोथिंबीर वडी मस्त कुरकुरीत होते. तर हे बघा, एका वाटीमधलं थोडंसंच पीठ तसंच ठेवते. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि अर्धा चमचा ओवा टाकायचा. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये वाटण तयार केलं होतं ते यामध्ये टाकते. थोडीशी हळद टाकायची. आता हे सगळं आपण एकदा मिक्स करून घेऊया. अगोदर हे सगळं चांगलं मिक्स केलं की आपल्याला अंदाज येईल यामध्ये पाणी किती टाकायचं. आणि तुम्ही जर कोथिंबीर थोडीशी ओलसर घेतली तर बहुतेक त्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही पडणार. पण मी ही कोथिंबीर थोडीशी फॅनखाली सुकवून घेतली होती, त्यामुळे मी थोडं थोडं पाणी यामध्ये टाकते. एकदमच सगळं पाणी नाही टाकायचं, असं थोडं थोडं घेऊन म्हणजे आपल्याला अंदाज येईल. आणि या अगोदर मी मुगाच्या डाळीची कोथिंबीर वडीची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर ती रेसिपी बघायची असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. तर यामध्ये मला साधारण अर्धी वाटी पाणी लागलं होतं. तर कोथिंबीर वडीचं हे पीठ तयार झालेलं आहे. नंतर यामध्ये मी 1 चमचा तेल टाकते. तेलामुळे कोथिंबीर वडी मस्त खुसखुशीत होते. आणि शेवटी जे असं पीठ चिकटलेलं असतं आपल्या हाताला, ते काढण्यासाठी असं चाकूचा वापर करायचा. म्हणजे जे धारदार असतं ते नाही, त्याची दुसरी बाजू म्हणजे आपण कट करतो त्याच्या वरचा जो भाग असतो त्याने हे पीठ असं काढते. हे बघा, अगदी सहज सगळं पीठ निघतं आणि हाताला लागायची भीती पण नसते.
त्यानंतर मी इथे एक चाळणी घेतली आणि त्याला थोडंसं तेल लावून घेते. यामध्ये मी कोथिंबीर वडी वाफवायला ठेवणार आहे. असं सगळीकडनं तेल चोळून घ्यायचं. असं तेल लावल्यामुळे आपली कोथिंबीर वडी याला चिकटणार नाही. आता कोथिंबीर वडी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर यामधला मी एक गोळा घेतला. पण जर हे पीठ हाताला चिटकत असेल तर हातावरती असं तेल घ्यायचं आणि ते दोन्ही हाताला लावून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला कोथिंबीर वडी तयार करायची. हे बघा, वडीसाठी आपल्याला हे पीठ असं लंबोळक्या आकारामध्ये करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनेच मी सगळे गोळे तयार करून घेते. आणि तुम्हाला जर थापून कोथिंबीर वडी बनवायची असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. आता हे आपण पाण्यावरती वाफवून घेऊया. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे बघा, पाणी चांगलं उकळलेलं आहे आणि त्यावरती मी ही चाळणी ठेवली. नंतर त्यावरती एक ताट पालथं घालून हे आपल्याला 10 ते 12 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर 12 मिनटं झालेली आहे आणि आता यावरचं झाकण मी काढून बघते. आपली कोथिंबीर वडी वाफली की नाही आपण चेक करूया. हे बघा, चाकूसुद्धा चांगला क्लीन आला आहे आणि एक कटसुद्धा करून बघते. तर हे बघा, मस्त वाफलेली आहे. आता हे थंड झाल्यानंतर या वड्या आपल्याला अशा कट करायच्या आहे. आणि ज्यांना तेलकट अजिबातच चालत नाही त्यांनी फक्त अशा वाफवून घेतलेल्या वड्यासुद्धा खाल्ल्या तरी त्या खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा वाफवून घेतलेल्या वड्या खाऊन बघा, खूप टेस्टी लागतात त्या. तर या ठिकाणी पूर्ण कोथिंबीर वड्या कट करून झालेल्या आहे. आता या आपण तेलामध्ये तळून घेऊया आणि तुम्हाला जर शॅलो फ्राय आवडत असेल तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर इकडे तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये मी या वड्या सोडते आणि यावेळी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण या वड्या तळून घेऊया. आता हे बघा, कोथिंबीर वडीला छान सोनेरी रंग आलाय, मस्त तळली आहे. तर आता हे काढून घेते आणि बाकीच्या वड्यासुद्धा मी अशाच पद्धतीने तळून घेते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कोथिंबीर वड्या नक्की बनवून बघा.
तर या बाकीच्या वड्या आहे ते सुद्धा मी यामध्ये सोडते. आणि या कोथिंबीर वड्या तुम्ही जेवणामध्ये भाजी पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा तशीच कोथिंबीर वडीसुद्धा खाऊ शकता किंवा दहीसोबत जरी खाल्ली तरी छान लागते. तर हे बघा, या ठिकाणी आपल्या कोथिंबीर वड्या मस्त तळून झालेल्या आहे. तुम्हाला एक वडी दाखवते, मस्त झाली आहे हे बघा. आणि वरतून कुरकुरीत आहे आणि आतून मऊ आहे, छान खमंग खुसखुशीत झालंय. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.